पाणी आहे. अहो तीर्थाचं किती मोठं महत्त्व आहे. भगवंताचं तीर्थ असेल, देवाच्या पायाचं तीर्थ असेल तर त्याचा मंत्र आहे. काय मंत्र आहे? तीर्थ धारण करतायचा मंत्र काय? हा, अकालम मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम विष्णोपादोदकम तीर्थम जठरे धारयाम. अकाल मृत्युहरणम येते, अकाल मृत्युहरणम, अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम. म्हणजे तीर्थ जर सेवन केलं तर माणसाचा अपघाती मृत्यू होत नाही, अकाली मृत्यू होत नाही. म्हणजे अकाली मृत्यू म्हणजे काय? तुमचं वर्ष आयुष्य आहे ऐंशी वर्षाचं, पण तुम्ही पन्नासव्या वर्षीच गेले, रोगाने गेले, व्याधीने गेले, अपघाताने, कशाने गेले, समजा तुमचा अकाल मृत्यू झाला. मग हा अकाल मृत्यू टाळायचा असेल तर रोज देवाचं तीर्थ घ्यायचं, माऊलीचं तीर्थ घ्यायचं. आणि तीर्थ घेताना काय म्हणायचं? हा मंत्र म्हणायचा. तीर्थाचं महत्त्व आहे. गंगा गंगा इति यो ब्रूयात योजनानाम शतैरपि हम्म मुच्यते सर्व पापेभ्यो. नुसतं गंगा गंगा म्हटलं आणि स्नान केलं तरी सुद्धा शंभर कोस तुम्ही दूर असला तरी सुद्धा गंगा तुमच्या सगळ्या पातकाचं हरण करते. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. म्हणजे काय? पण तीर्थ धारण करत असताना श्रद्धापूर्वक धारण करावं लागतं. त्याच्यात वस्तू सामर्थ्य शक्ती आहेच. पण हा जो मनुष्य आहे हा याला काही तीर्थ आणि आर तीर्थ कळत नाही. तो काय म्हणतो? तीर्थातीर्थ हे भाग उदकी नाही सनोळख. हे तीर्थाचं पाणी आहे आणि हे तीर्थाचं पाणी नाही, साधं पाणी आहे, अशी काही त्याला ओळख नसते. तृषा ओळे तेचे सुख वाचून या. फक्त आपली तहान भागली ना बास. पाणी त्याला सांगितलं, अहो तुम्ही जे पाणी पिले ते गंगेचं होतं. असं होतं काय? मला नाही माहिती, आपले मी पाणी पिलो. गंगेकडे सुद्धा साध्या पाण्याच्या दृष्टीनेच तो पाहतो. तयाचे परी खाद्य खाद्य. आणि त्याचप्रमाणे खाद्याखाद्याचा विचार करत असताना सुद्धा एक खाद्य असताना एक अखाद्य आहे. खाद्य म्हणजे खाण्यास योग्य, अखाद्य म्हणजे खाण्यास योग्य नाही. असं न म्हणे निंद्या निंद्य. खाद्याखाद्याचा विचार करत असताना हे निंद्य खाद्य आहे, हे अनिंद्य आहे, याचा विचार तो करत नाही. काही खातो, फक्त काय म्हणतो, तोंडा आवडे ते मेद्य ऐसाची बोधू. तोंडाला आवडतं तेच पवित्र, असा त्याचा काय असतो, बोध असतो. मला जे आवडतं ना ते पवित्र, ते चांगलं. शास्त्रांनी काय सांगितलंय, संतांनी काय सांगितलंय याचा विचार करत नाही.
खाद्याखाद्याचा विचार खूप शास्त्रांनी सांगितला आहे. सात्विक आहार आहे, रजोगुणी आहार आहे, तमोगुणी आहार, आपण सगळ्या याचा विचार मागे करून आलोय. आयु सत्वबला आरोग्य सुखप्रीती वर्धना रस्या स्निग्धा स्थिरा रध्या आहारा सात्विक प्रिया कटु अम्ल लवणात्युष्ण किंवा यातयामम गतरसम पोती पर्युषितंच यत. म्हणजे काय, शास्त्राने सांगितलंय बाबा हे खा, सात्विक भोजन करा, शेष राहिलेलं खा, मांसाहार करू नका. परंतु त्याचा विचार तो करत नाही. आपल्या जिभेला जे आवडतं, इंद्रिय मनासारखे, इंद्रिय रुची सारखे करविते पाक निके, ते पापी पातके सेविते जाण. फक्त इंद्रियांना गोड लागतंय ना, शास्त्र काही म्हणू दे, शास्त्राने सांगितलं एकादशी दिवशी खाऊ नका, म्हणलं असं कुठं जमतं का म्हणतो. तो काळ वेगळा होता, हा काळ आता वेगळा आहे. खाल्लंच पाहिजे. काय खाल्लं पाहिजे, व्यवहारात सुद्धा खात असताना शास्त्राने सांगितले ते खाल्लं पाहिजे, पण काही विचार तो करत. तोंडा आवडे ते मेद्य ऐसाचे बोधू आणि श्री जात तितुके तो चेंद्रियेचेची ओळखे ते विषयी सोयरिके एकची बोधू. श्री जात, जेवढ्या काही स्त्रिया असतील त्या त्या स्त्रियांच्याकडे पाहताना त्याची ओळख कशी असते, म्हटले स्त्रियांना कसा ओळखतो, फक्त त्वचेंद्रियांनीच ओळखतो. म्हणजे त्वचेंद्रियाचं उपभोगण्याचं हे साधन आहे एवढंच ओळखतो. ते विशेष सोयरिके एकच बोधू, हाच तिच्याविषयी त्या संबंध मानतो स्त्रीच्या विषयी. वास्तविक पाहता स्त्रियेच्या विषयी आपल्याला धर्मशास्त्राने आज्ञा दिलेली आहे, पराविया नारी mavuli समान, हे गेले नेमून ठाईचेची. हा, इतर स्त्रियांच्या विषयी जो आहे धर्मशास्त्र सांगतं बाबा ह्या सगळ्या तुमच्या आ मोठी असेल तर तिला आई माना, बरोबरची असेल तर तिला बहीण माना, तुमच्यापेक्षा लहान असेल तर तिला मुलगी माना, आणि अशा पद्धतीने स्त्रीबरोबर तुम्ही व्यवहार करा. पण याला काही नाही, ह्याची ओळख फक्त एकच आहे, हे उपभोगाचं साधन आहे इंद्रियांच्या. अशा पद्धतीने तो त्या ठिकाणी पाहतो. आसुर जे आहेत त्या आसुरी लोकांचं वर्णन करताना असंच वर्णन केलेलं आहे, काही नाही फक्त उपभोगाचं साधन असं म्हणून त्या स्त्रीकडं पाहतो. आपण रावणाचं चरित्र पाहिलं तर आपल्याला हे सगळं पाहायला मिळेल.
इंद्रजिताचं चरित्र आलंय. तो इंद्रजित जो होता त्याने तपश्चर्या केली, देवीची उपासना केली आणि देवीची उपासना केल्यानंतर इंद्रजिताला देवी प्रसन्न झाली. म्हटलं मला असा रथ द्या की ज्या रथात बसल्यानंतर मला कोणी मारलं नाही पाहिजे. मग भग देवीने सांगितलं काय हरकत नाही, तू तपश्चर्या केली, तो असा रथ देते मी तुला, पण तो रथ सारखा बाहेर काढू नको, ज्यावेळेस तुझ्या जीवावर बेतेल तेव्हाच काढायचं. पण त्याला काय राहवत आहे का? बसला रथात, गेला इंद्रदेवाकडे, स्वर्गात गेला आणि स्वर्गात गेल्यानंतर इंद्रदेवावर चढाई केली, त्यांच्याच वनात गेला आणि त्यांना त्रास द्यायला लागला. आता इंद्रदेवाने त्याला प्रतिकार केला, युद्ध केलं त्याच्यावर, पण इंद्रदेवाने वज्र मारलं तरी त्याला काहीच नाही झालं. उलट इंद्रदेवाचा ऐरावत हत्ती पकडला, इंद्रासहित त्याला घेऊन कुठं आला? लंकेत आला. लंकेत आला, म्हटलं बाबा बघा मी काय केलं. तर बाबा तसाच होता. बाबाला आनंद झाला, म्हटलं वा वा वा, तू किती मोठा बलवान झाला, आज इंद्राला मारलं, असंच सगळ्या देवांना करायचं म्हटलं. ब्रह्मदेव तिथं आले. ब्रह्मदेवाने सांगितलं ठीक आहे, तुझ्या मुलगा चांगला आहे, याचं नाव आपण इंद्रजित ठेवू, पण इंद्राला सोडून दे आणि त्याला सांगा असं काय विनाकारण करू नको. पण त्याला गप्प बसवत नाही. अशी माणसं जी असतात गप्प बसत नाही. पाताळ लोकात गेला, सगळे साप होते, त्या सगळ्या सापांना मारायला लागला. ते वासुकी नावाचा साप होता, सगळे साप गेले पळून, त्याला धरून आणलं. कोणी? हा, धरून आणल्यानंतर मग त्याला आपल्या शयनागारात पलंगाला बांधून ठेवलं, त्याच्या डोक्याला बांधलं आणि त्याच्यावर झोपायचा. हा कोण? इंद्रजित. तर वासुकी म्हणलं बाबा मला कशाला विनाकारण त्रास देतो, काय तुला पाहिजे ते घे, मला एकच पाहिजे. काय म्हटलं? कन्यादान, तुझी मुलगी मला पाहिजे म्हणतो. वासुकीला त्याला जबरदस्तीने विलाज नसताना सुद्धा आपली मुलगी द्यावी लागली. तिचं नाव काय? सुलोचना. ही कोणाची मुलगी आहे? वासुकीची मुलगी आहे, शेषाची मुलगी आहे, महान पतिव्रता. अशा अनेक कथा आहे. कथा सांगायला बरं वाटतं जरा, की नाही? आणि श्रीजात तितुके त्वचेंद्रियेची ओळखे तियेचे विषय सोयरिके एकचे बोध पै स्वार्थी जे उपकरे तयाची तयाची नाम सोयरे देह संबंधो न सरे. जे ज्ञान आहे, ज्या ज्ञानामध्ये देह संबंधाचं नातं जे ज्ञान ओळखत नाही, देहसंबंधाचं नातं, आई आहे, भाऊ आहे, मामा आहे, काका आहे, हे नाही त्याचा. त्याचा मामा काका कोण, त्याची आई भाऊ कोण? स्वार्थी, जे माझा स्वार्थ पूर्ण करील तो माझा काका, तो माझा बाप, तो माझी आई, ती माझी आई. म्हणजे त्याला एकच नातं कळतं, ते म्हणजे स्वार्थाचं नातं. त्याला एकच सोयरे संबंध कळतो, तो म्हणजे स्वार्थाचा सोयरे संबंध. जो मला स्वार्थ पूर्ण करील, जो माझ्या उपयोगाला येईल तो माझा नातेवाईक. बाकी सगळे नातेवाईक जर समजा स्वार्थ पूर्ण झाला नाही तर मग ते नातेवाईक त्याला आवडत नाहीत. स्वार्थी जे उपकरे तयाची नाम सोयरे, त्याचंच नाव सोयरा. म्हणजे स्वार्थासाठी जो उपकार करतो तो सोयरा. हा, माते गाते वाणीती नटनाचे रिझविती तया देईन मागती ते ते वस्तू. त्यांना जे पाहिजे ते देईल, पण काय केलं पाहिजे त्यांनी? माझं गायन केलं पाहिजे. वा वा वा, महाराज किती मोठे आहेत, महाराज काय काय करतात. माते गाणी ती वाणी गाती वाणी ती, माझं गायन करतात, वर्णन करतात, त्यांना जे पाहिजे ते देणार, तेच मला सोयरे वाटतात. बाकीचे त्याला सोयरे. हे तामस ज्ञानाचं वर्णन चालू आहे. तमोगुणी माणसाला स्वार्थ साधतो तो सोयरा वाटतो. त्या कंसाला आकाशवाणी झाल्याबरोबर कंस अगोदर देवकीवर प्रेम करत होता, पण आकाशवाणी सांगितलं हे तुझा मुलगा, हिचा मुलगा तुला मारणार आहे. लगेच हातात तलवार घात घेतली आणि घेऊन या खडग माराया धावला. वसुदेव म्हण देवकी म्हणायला लागली, दादा आतापर्यंत तू मला खूप प्रेम करत होता, आता एकदम तलवार घेऊन कसं काय आला? तो म्हणायला लागला, अगं ताई मी तुझ्यावर प्रेम करत होतो म्हणजे मला तू काय अडचण करत नाही म्हणून तुझ्यावर प्रेम करत होतो. आता माझ्या लक्षात आलं की तू माझी फार मोठी अडचण आहेस, माझ्या स्वार्थाच्या तू आड आलेली आहेस, म्हणून मी तुला काय झालो मारायला. सुरवर मुनिवर सबकिये रीती, स्वार्थ लागी करही सब प्रीती. पै स्वार्थी जे उपकरे, मृत्यूचे अवघेची अन्न, आगी अवघेची इंधन, तैसे जगचे आपले धन तामस ज्ञाना. ज्याप्रमाणे मृत्यूचे अवघेची अन्न, सर्व जगत म्हणजे काळाचं अन्न आहे. बोला, मोठ्याने बोलत जा, नीट सांगत जा, स्पष्ट.
हा पाहे पा का निहाळी पा? हा, निहाळी पा केवडा पसरला असे चवडा करुणी माझी वडा आकार गजू. म्हणजे हा सगळा आकार अवघाचे आकार ग्रासियेला मृत्यूचे अवघेचे अन्न, सगळं मृत्यूचं अन्न आहे जगात. एक ना एक दिवस मृत्यू याला सगळ्यांना काय करणार आहे? खाणार आहे, खाणार आहे. घडी घडी काळ, शरीर असू द्या, संपत्ती असू द्या, बाकी सगळं असतं, जगातलं सगळं जे आहे ते मृत्यूचं अन्न आहे. आगी अवघेची इंधन, अग्नीसाठी सगळंच काय आहे? अग्नीचं इंधन आहे. ओलं असू द्या, वाळलेलं असू द्या, काही असू द्या, अग्नी टाकलं की अग्नी त्याला खाऊ खाऊनच टाकतो. तैसे जगाची आपले धन तामस ज्ञाना, तसा तामस ज्ञानी मनुष्य जो आहे त्याला हे सगळं जग म्हणजे आपलं धन वाटतं. कशाप्रमाणे? ज्याप्रमाणे मृत्यूला सगळं आपलं अन्न वाटतं. मृत्यू जो आहे तो सगळ्यांच्या सगळ्यांना ग्रासण्याकरता बसलेला आहे, तसं हा सगळ्यांचं जगातलं धन ग्रासण्याकरता इच्छा करतो. परप्राणघाते मिळवती वित्ते चित्ते तोषणे कैसे. पण किती मिळालं तरी त्याला समाधान वाटतं का? सगळ्या जगातलं जरी मिळालं, जसं अग्नीला सगळं इंधनच आहे, पण इंधने निमाला अग्नी कोठे, इंधने आगे की आगेशी हाकाक चढे. इंधन टाकलं की अग्नी भडकतो, तसं याला धन मिळालं की वाटतं आणखीन अजून पाहिजे. मृत्यूलोकातलं मिळालं आता स्वर्गलोकातलं पाहिजे, स्वर्गलोकातलं पाहिजे आता पाताळ लोकात पाहिजे, पाताळ लोकातलं मिळालं आता आणखीन कुठलं पाहिजे. इन रावणाची परिस्थिती सांगताना असं सांगितलंय, जेव्हा रावणाला सगळ्या शक्तिपात्र झाल्या तेव्हा रावणाने तिन्ही लोकावर आपलं राज्य करायला सुरुवात केली. लंका जी आहे ती कोणाची होती पहिली? नाही हो, कुबेरांची लंका आहे. आणि कुबेर कोण आहेत? कुबेर हे साक्ष रावणाचे भाऊ आहेत, भावाची ही लंका आहे. पण भावाची संपत्ती पाहिली आणि भावाला म्हणायला लागला, तुला काय करायची एवढी संपत्ती? भावाबरोबर युद्ध केलं, कुबेरांच्या बरोबर युद्ध केल्यानंतर बिचारा भाऊ पळून जायला लागला पुष्पक विमानात बसून. त्याच्याकडे विमान होतं पुष्पक, यक्षाची मुलं आहे ती.
सावत्र भाऊ आहे त्याचे, पण रावणाला आपल्या सावत्र भावाची संपत्तीसुद्धा म्हणजे त्याच्याशी युद्ध केलं, युद्ध केल्यानंतर त्याला पळवून लावलं, पळून जाताना तो विमानात बसला तर विमानसुद्धा हिसकावून घेतलं. काय करायचं तुला विमान, काय करायचं तुला गाडी, काय करायचं तुला बंगला, जा तिकडं कुठं वृद्धाश्रमात जायचं तिकडं. असा हा रावण आहे. सगळ्या सगळी संपत्ती भावाची सुद्धा संपत्ती त्याला सहन झाली. असा जो आहे तो कोण आहे? तामस ज्ञानी रावण आहे. तैसे जगतची आपुले धन तामस ज्ञाना ऐशेने विश्व सकळ जेने विषयोची मानिले केवळ तया एक जान फळ देह भरण. ऐशेने विश्व सकळ, सगळं विश्व जेने विषयोची मानिले सकळ, केवळ सगळं विश्व जे आहे ते त्याने भोगण्याचा विषय मानलेला आहे. विश्वातलं धन माझं, विश्वातल्या स्त्रिया माझ्या, विश्वातले घरं माझी, विश्वातली वाहनं मला मिळाली पाहिजेत, सगळं काही भोग जे असतील ते सगळे मलाच मिळाले पाहिजेत. विश्वातला ईश्वरोहम अहम भोगी सिद्धोहम बलवान सुखी अड्यो विजनवान अस्मि कोन्योस्ति सदृशो मया यक्षे दास्यामी मोदिष्य. अशा प्रकारे ऐशेने विश्व सकळ जेने विषयोची मानिले केवळ तया एक जान फळ. त्याला सगळं कशासाठी करतोय हे? देह भरण, मुक्तीसाठी नाही. देह भरण, माझं पोट भरलं पाहिजे, आणि त्याचं पोट कधी लवकर भरत नाही. सगळं आपल्या करता, स्वार्थाकरता करतो, पोट भरण्याकरता, देह भरण्याकरता करतो. आकाशपतिता निरा तैसा सिंधूचे कथारा तैसा कृत्य जात उदरा लागीच भुजे. आणि देहभरण हाच हेतू आहे. माझं पोट भरलं पाहिजे, मला आनंद मिळाला पाहिजे, याच्याकरता कृत्य जात उदरा लागीच भुजे. जेवढं काही त्याचं कर्म असतं ते सगळं पोट भरण्याकरताच सुचतं त्याला. कशाप्रमाणे? आकाशपतिता निरा जैसा सिंधूचे एक तारा, आकाशातून पडलेलं जे पाणी आहे ते जसं समुद्र हीच त्याला काय आहे शेवटची गती आहे, समुद्रच हा आश्रय शेवटचा आश्रय. म्हणजे आकाशातलं पाणी ज्याप्रमाणे समुद्रातच जातं तसं ह्याचं सगळं कर्म जे आहे ते कर्म सगळं पोट भरण्याकरता.
यज्ञ पोट भरण्याकरता, दान पोट भरण्याकरता, यज्ञ तप पोट भरण्याकरता. ब्राह्मणाने एवढं मोठं तप केलं, पण सगळं तप कशा करता? देवाच्या प्राप्ती करता केलं का? किती वर्ष तप केलं रावणाने? खूप वर्ष तप केलं. ब्रह्मदेवालाही आनंद वाटला, बरं झालं आपल्या कुळात एकतरी निघाला तप करणारा. म्हणून ब्रह्मदेव प्रसन्न झाले, म्हटले बाबा बरं झालं तू. ब्रह्मदेव ना रावणाचा आणि ब्रह्मदेवाचा काय संबंध आहे? नातो का पंतो आहे? पंतो हा नातोय ब्रह्मदेवाचा पुलस्त्य, पुलस्ताचा विश्रवस, विश्रवाचा आता नातो का पंतो? पंतो, हा पंतो, पंतो आहे ब्रह्मदेवा. म्हणून हा ब्रह्मदेव जो आहे त्याला आनंद वाटला, तपश्चर्या करणारा कोणतरी निघाला बाबा, काय तप काय पाहिजे तुला, काय मागितलं त्याने? देवप्राप्ती.